Tembhu योजनेचे जनक, आपला माणूस कामाचा माणूस, कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार. एकाच आमदारानं अशा एक ना धड सतराशे साठ बिरुदावल्या मिरवणं म्हणजे सोपं काम नाही, पण अनिल भाऊंनी त्या मिरवल्या. आज एकतीस जानेवारीला अनिल भाऊंच्या निधनाची बातमी आली आणि खानापूर आटपाडी मतदारसंघावर भयान शोककळा पसरली. गारडी या छोट्याशा गावचे सरपंच ते पंचायत समिती सभापती, सांगली झेडपी सदस्य आणि एक नाही दोन नाही तब्बल चार टर्म खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार राहिलेल्या आणि मतदारसंघाच्या शेवटच्या गावचे म्हणजे अगदी कवठुळीपर्यंतच्या लोकांचे आशास्थान राहिलेल्या, त्यांना आपला माणूस वाटणाऱ्या स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा या निमित्ताने जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साल होतं एकोणीसशे एकोणसत्तरचं. सांगलीतल्या विट्यापासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गारडी या गावी एक एकोणीस वर्षाचं कोवळं पोरगं सरपंच बनलं होतं. ज्या काळात धोत्र लिहिलेली म्हातारी लोकं हू म्हणून गावचा कारभार हाकत होती, त्या काळात बेल बॉटम पॅन्ट घालणारं, डोळ्यांवर चष्मा लावणारं, दिसायला किरकोळ पण कामाला लय चिकाट असं पोरगं त्या गावाला सरपंच म्हणून लाभलं होतं. नाव अनिल कलजेराव बाबर. जन्म सात जानेवारी एकोणीसशे पन्नास. मागं ना बापजाद्यांच्या राजकारणाचा वारसा ना कुणाची खंबीर साथ, पण तरी बिगडी सरपंच ते पुढे आमदार झालाच. सरपंचकीची इनमिन तीन वर्षे झाली असतील नसतील तोवर अनिल भाऊंनी सांगली झेडपीसाठीची निवडणूक लढवली आणि ते जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून गेले. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांनी बांधकाम विभाग सभापतीपद भूषवलं. मग एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान खानापूर पंचायत समितीत त्यांनी आपला दबदबा निर्माण केला. त्यात मग सन एकोणीसशे नव्वद साली खानापूर पंचायत समिती सभापतीपद त्यांच्या वाट्याला आलं. पण विकासाची गंगा दारोदारी न्यायची असेल तर आपल्याला याहूनही मोठं काही केलं पाहिजे म्हणत अनिल भाऊ आमदारकी लढवायची म्हणून तयारीला लागले. विट्याचेच असलेले विद्यमान आमदार हनुमंतराव पाटील यांच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकले आणि एकोणीसशे नव्वदला ते अपक्ष आमदार म्हणून निवडून विधानसभेवर गेले. खानापूर, विटा आणि प्रामुख्याने भिवघाटच्या खाली असलेला आपल्या मतदारसंघातला आटपाडी तालुका हा सततच्या दुष्काळाने होरपळताना पाहिल्यावर या भागासाठी कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवून दुष्काळावर तोडगा निघाला पाहिजे या भावनेनं त्यांनी तेव्हा महत्त्वपूर्ण प्रयत्न केले आणि त्यातून एक योजना साकारली गेली, ती म्हणजे tembhu yojana. त्यामुळे त्यांना टेंभू योजनेचं जनक देखील निर्विवादपणे म्हटलं गेले. tembhu yojana ही ज्याच्या कारकिर्दीत खऱ्या अर्थाने गतीस आली आणि पूर्णत्वाला गेली ती म्हणजे अनिल भाऊंच्या कारकिर्दीतच. एकोणीसशे पंच्याण्णवला त्यांनी दुसऱ्यांदा विधानसभा लढवली पण तेव्हा आटपाडीच्याच राजेंद्रअण्णा देशमुख यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. पण आमदार असताना त्यांचे बाजूच्याच मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आर आर आबांशी घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध तयार झालेले. मग एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेआधी आबांनी त्यांना राष्ट्रवादीत येण्याची गळ घातली आणि अनिल भाऊंनी मग एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा ही राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर लढवली आणि दुसऱ्यांदा आमदारकीची माळ गळ्यात पाडली. नव्वदच्या दशकातल्या या तरुण आमदाराने मग तरुण पिढीतले एक एक कट्टर कार्यकर्ते आणि त्यांची मोठ बांधायला सुरुवात केली. त्याचवेळी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठच्या दरम्यान त्यांनी नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे अध्यक्षपद देखील भूषवले. मात्र दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली त्यांना पुन्हा सदाशिव पाटील यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यात गोपीचंद पडळकरांच्या उमेदवारीने अनिल भाऊंचा एका अर्थाने तोटाच झाल्याचे दिसून आले. सलग दोन टर्म पडल्यामुळे आता राष्ट्रवादीने तिकीट नाकारले, अपक्ष राहून बघितले. आता दोन हजार चौदाला भाजप किंवा शिवसेनेला जवळ करून पाहावं यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचे सांगण्यात येते. मग दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर लढताना त्यांनी आपल्या आमदारकीचा दुष्काळ संपवला. मोदी लाटेत ना सदाशिव पाटील टिकले ना गोपीचंद फॅक्टर चालला चालला तो फक्त आणि फक्त धनुष्यबाण. अनिल भाऊ बाबर यांच्या रूपाने शिवसेनेने सांगली जिल्ह्यात आपले खाते उघडले. मात्र खरे आव्हान होते ते खानापूर आटपाडी आणि परिसराचा दुष्काळाचा ठपका पुसायचा. दोन हजार चौदा नंतर पायात भिंगरी लावून अनिल भाऊंनी अक्षरशः अख्खा मतदारसंघ पिंजून काढला. मुळात त्यांनी निवडणूकच लढवली होती ती टेंभूचं पाणी आपल्या मतदारसंघाच्या शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्याच्या ईर्षेनं. त्यानंतर दोन हजार एकोणीसची विधानसभा पण मारली. मग काय, बांधावरचा शेतकरी ते मंत्रालयातले मंत्री, मुख्यमंत्री सर्वांच्या मधला दुवा अनिल भाऊ बनले. आणि टेंभू म्हणजे दिवा स्वप्न असं जिथं समजलं जायचं तिथं तिथं त्यांनी पाणी नेलं आणि त्याचं पूजन पण केलं. आणि तेव्हाच एक उपाधी त्यांना लाभली, ती म्हणजे पाणीदार आमदार. अपक्ष आमदार असताना, राष्ट्रवादीकडून आमदार असताना किंवा शिवसेनेचा आमदार असताना अनिल भाऊंनी आपली छाप सर्वांवर सोडली होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, जयंत पाटील, अजित पवार, एकनाथ शिंदे, पृथ्वीराज बाबा यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. अधिवेशनात सतत प्राधान्याने ते आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे प्रश्न मांडताना दिसत. कार्यकर्ता जपला पाहिजे, त्याची विचारपूस केली पाहिजे, त्याच्या गावचे प्रश्न सोडवले पाहिजेत अशी त्यांची प्रामाणिक भावना असायची. त्यासाठी मग भाऊंचा फोन चोवीस तास चालूच असायचा. रात्री अपरात्री कधी बी भाऊंना फोन लावा, पलीकडनं भाऊ म्हणायचेच, हम्म बोला की काय काम काढलं. मग काय भाऊ, उद्या ह्याचा साखरपुडा आहे, ह्याचं लग्न आहे, कोणाची म्हसोबाची जत्रा आहे, कोणाचं कसलं उद्घाटन आहे, कुणाला वस्तीला सडक पाहिजेल आहे तर कुणाला काय कुणाला काय. भाऊ एकदा विट्यातनं निघाले की पार भिवघाट नाहीतर लेंगरे करत पार इकडं कवठोळीपर्यंतचा परिसर भेटीगाठी देत पालथा घालायचे. त्यामुळे सतत माणसांच्या गारड्यात असलेले भाऊ मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला आपले वाटायचे. पण अचानक निमोनिया झाल्याने त्यांना आदल्या दिवशी सांगलीला हलवण्यात आलेलं आणि तिथून मुंबईला लीलावतीला नेण्याच्या योजना सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपली मंत्रिमंडळ बैठक रद्द करून तातडीने विट्याला पोहोचले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शंभूराज देसाई, जयंत पाटील असे दिग्गज नेते त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित होते. कार्यसम्राट म्हणून गाजलेले पाणीदार आमदार गेले खरे, पण खानापूर आटपाडीला एक मंत्रिपदाचं स्वप्न मात्र मागे ठेवून गेले. अशा पाणीदार आमदाराला विषय खोल पृथ्वी गोलचा मानाचा मुजरा.